दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
राष्ट्रवादी congres पक्षाचा पवार साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पवार साहेब तुम आगे बढ़ो.
ऐन पावसाळ्यात खड्ड्यांचा प्रश्न ऐरणीवर आलाय. मुंबई nashik आग्रा महामार्गावर देखील खड्ड्यांचा प्रश्न गेल्या अनेक दिवसापासून प्रलंबित आहे. या खड्ड्यांमुळे nashikहून मुंबईला जाण्यासाठी किंवा मुंबईहून nashikला येण्यासाठी जवळपास 7 ते 8 तास लागत असल्यामुळे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी देखील जोपर्यंत रस्त्यावरील खड्डे बुजवत नाही तोपर्यंत टोल घेऊ नका अशी भूमिका जाहीर केली होती. त्यातच शरद पवार गटाचे राष्ट्रवादीचे युवक प्रदेश कार्याध्यक्ष पुरुषोत्तम कडलग व राष्ट्रवादी congres संघटक सचिव उमेश खातळे यांच्या नेतृत्वाखाली घोटी टोल नाक्यावर जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी विद्यमान सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून जोपर्यंत महामार्ग दुरुस्त करत नाही तोपर्यंत टोल वसुली बंद करा अशी भूमिका पदाधिकाऱ्यांनी घेतली आहे. तसेच 2 दिवसांपूर्वी वैतरणा फाट्यावर एका कंटेनरने मोटरसायकल स्वाराला धडक दिल्याने अपघातात इगतपुरी शहरातील तरुणाचा जागेवरच मृत्यू झाला होता. या तरुणाच्या कुटुंबियांना टोल नाका प्रशासनाने आर्थिक मदत द्यावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली.
पक्ष शरदचंद्रजी पवार च्या सर्व कार्यकर्त्यांनी, त्याच्यामध्ये इगतपुरीचे कार्यकर्ते असतील, nashik जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष असतील, युवकचे प्रदेशचे पदाधिकारी असतील, आम्ही सर्वांनी मिळून बंद पाडला. याचं कारण असं की पडघ्यापासून नाक्यापासून तर गोंद्यापर्यंत या टोलचं लिमिट आहे. त्याच्यामध्ये प्रचंड मोठे खड्डे या ठिकाणी आपण 7 तासाच्या वरती हा कालावधी हा nashikहून मुंबईला जाण्यासाठी लागतो आणि हा रोड अंडर कन्स्ट्रक्शन असताना कुठल्याही प्रकारचा टोल वसूल करण्यात येऊ नये. काल एका कॉलेजच्या मुलाला त्या ठिकाणी खड्ड्यामध्ये अडकून मोटरसायकलमध्ये त्याच्या डोक्यावरून ट्रक गेली, तिची नुकसान भरपाई ही नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाने दिली पाहिजे, ही आमची प्रकर्षाने मागणी आहे. हे सरकार या ठिकाणी महायुतीचं अतिशय झोपलेल्या अवस्थेमध्ये त्या ठिकाणी राहतं. कुठल्याही प्रकारचं संवेदनशील सरकार हे नाही. आम्ही नागरिकांचे हाल कुठल्याही परिस्थितीने पाहू शकत नाही. नागरिकांना, गाडीधारकांना या ठिकाणी वेठीस धरण्यात येऊ नये, ही प्रकर्षाने मागणी आमची राहील.
15 दिवसात मृत्यू झालेल्या या तरुणाच्या कुटुंबाला आर्थिक मदत न केल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी टोल नाक्याचे व्यवस्थापक पाटील यांना देण्यात आला असून यावेळी अनेक कार्यकर्ते हे घोटी टोल नाका परिसरात जमा झाल्याने काही वेळ त्यांनी घोटी टोल नाका देखील बंद केला होता. या प्रसंगी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक प्रदेश कार्याध्यक्ष पुरुषोत्तम कडलग, युवक जिल्हाध्यक्ष शामराव हिरे, राष्ट्रवादी काँग्रेस संघटक सचिव उमेश खातळे, विद्यार्थी जिल्हाध्यक्ष तुषार जाधव, युवक कार्याध्यक्ष गणेश गायधनी, तालुका अध्यक्ष काशीनाथ कोरडे, किरण कातोरे, संघटक किरण भुशारे, सोमनाथ घारे, तेजस भोर, सागर टोचे, नवनाथ लहांगे, वैभव धांडे, गणेश मते, निलेश धांडे, अनिकेत घोडसे, नरेंद्र गतीर, लक्ष्मण धांडे, किसन कोरडे, नवनाथ काळे, तुषार गायकर यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. भागीरथ अतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.